वन विभाग, सामाजिक वनीकरण आणि लोकसहभागातून अ, कुणबी समाज भवन ह्या परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांनी उपस्थित राहून वृक्ष लागवड केली आणि हेच मी जनतेला एक सांगेन की प्रत्येकाने एकतरी झाड लावा, जीवनामध्ये त्याला जोपासा, कारण की एक वृक्ष जो आहे त्याच्यामुळे आपल्याला तीन ते मोठा वृक्ष आहे त्याच्यामुळे तीन ते चार लोकांना ऑक्सिजन भेटतो, सावली भेटतो, फळ भेटतो, फ्रूट भेटतो, सगळ्या गोष्टी वृक्षामुळे भेटते. आणि आपण आता जागतिक टेम्परेचर, जागतिक ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट होत आहे, त्याच्यामुळे दिवसेंदिवस अ, अनुषंगाने अ, जागतिक तापमानवाढ वाढत आहे. तर त्याच्यामध्ये आपण झाड लावून आपण छोटासा कॉन्ट्रीब्यूट प्रत्येकाने करावा हीच एवढी विनंती करेन.
मी Anand Meshram, R F O Deori. आज वृक्ष लागवडचा कार्यक्रम आप ह्या पटांगणात आयोजित केलेला आहे. तर शासनाचे दहा कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट आहे आणि प्रत्येक विभागाला त्यांचे त्यांचे उद्दिष्ट वाटून देण्यात आलेले आहे. तर उद्दिष्ट हा त्याचा हेतू नसावा. हा ज- जेव्हा आपण वृक्ष करतो तर हा लोकसहभागातून जेवढा जास्त होईल त्याचं फलित चांगलं होईल. त्याच्यामुळं नगरपंचायतचे खांडेकर साहेब यांच्याशी भेटलो होतो, तर त्या- त्यांनी आम्ही अ, ठरवलं की आपण जो वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे आपण हा लोकसहभागातून करूया, जेणेकरून त्याच्यात जनजागृती पण होईल आणि प्रत्येकानं त्याची जबाबदारी पण कळेल आणि संरक्षणची जबाबदारी हे प्रत्येकांची येईल आणि त्या दृष्टीने लोकं काम करतील. हा उद्देश ठेवून आज आम्ही इथे वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आ, आपली एक पेड माँ के नाम ही जी योजना होती त्यामध्ये पण आता ज्या आईने आपल्याला जन्म दिला ती आणि ज्या मातीत आपण वाढतो ती धरती मा, याच्यातही आपलं काही देणं लागतं, समाजाला जे देणं लागतं आणि आ, आपण ज्या आरोग्यासाठी जे योग्य आहे त्याच्यासाठी पण आपल्याला आपलं काही देणं लागतं. त्या उद्देशानं आज आपण इथं वृक्षारोपण करतो आहे. तर एक पेड माच्या नावाने, धरती माच्या नावाने, आपल्या आईच्या नावाने आपण लावून त्याचे संगोपन आणि संरक्षण करणे प्रत्येकाने जबाबदारी स्वीकारावी आणि आपण इथे करतो आहे. तर जास्तीत जास्त वृक्ष लावण्यापेक्षा जेवढे कमीत कमी लावले त्याचे जास्तीत जास्त संरक्षण होईल याचा हेतू मानस ठेवून स- सर्वांनी वृक्षारोपणात सहभाग घ्यावा एवढंच आवाहन करतो.
शेळके, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन डुग्गीपार. आज येथे अ, नगरपंचायत सडकअर्जुनी आणि अ, वन विभागाच्या वतीने जो काही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या अनुषंगानं जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे काही वाढतं ग्लोबल वॉर्मिंगचा इम्पॅक्ट आहे हा कमी करण्यासाठी आज वृक्षारोपण ही काळाची गरज आहे आणि हा जो काही पुढाकार आज वन विभागानं अ, घेतलेला आहे हाच पुढाकार सामान्य जनतेने घेऊन अ, त्यांनी जे लावलेली झाडं आहेत हे जोपासणं आज आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. या निमित्तानं मी हेच सांगू शकेल की आपापल्या परीने सर्वांनी एक झाड लावावं आणि अ, ते जोपासावं.
हा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम आज सोळा जुलै रोजी पार पडलेला आहे. तर यामध्ये नगरपंचायत, आपलं वन विभाग, जिल्हा परिषद अशा सगळ्यांच्याच विद्यमानाने आणि लोकसहभागातून असा हा आम्ही कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. यामध्ये आमचे नगरपंचायतचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, वन विभागाचे अधिकारी उपस्थित आहेत, आर एफ ओ मेश्राम साहेब आहेत, आर एफ ओ तरुणेजी आहे तरुणे साहेब आहेत आणि बाकी आमचे नगरपंचायतचे कर्मचारी आणि येथील नगरपंचायत क्षेत्रातील नागरिक असे खूप आनंदाच्या वातावरणात हा सोहळा म्हणता येईल अशा पद्धतीने हे वृक्षारोपण पार पडलेलं आहे. तर हे वृक्षारोपणची मोहीम आत्ता आपण सुरू केलेली आहे आणि ही मोहीम अशाच पद्धतीने आपण या पावसाळ्यामध्ये नगरपंचायत क्षेत्रातल्या विविध भागामध्ये परत करणार आहोत. आणि मी लोकांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, त्यांनी नगरपंचायतशी संपर्क साधावा आणि त्या पद्धतीने आपण त्यांना वृक्ष उपलब्ध करून देऊ. आणि वृक्षारोपण आपण करतो, पण वृक्षारोपण करून ते झाडं टिकली पाहिजेत याची जबाबदारी पण आपण घेतली पाहिजे. तर आमचं यावर्षी कटाक्षाने हेच आम आम्ही बघणार आहोत की जेवढी आम्ही झाडे लावणार आहोत तेवढी झाडे वाचली पाहिजेत. आणि जर अशा पद्धतीने जर आपण वृक्षारोपण मोहीम पार पाडली तर आपल्यासाठी आणि आपल्या नगरपंचायत क्षेत्रासाठी ही खरंच आनंदाची गोष्ट असणार आहे.
ठिकाणी सडकअर्जुनी नगरपंचायतमध्ये वन विभाग वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आणि जिल्हा परिषदच्या सहकारातून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वृक्षारोपण झालेलं आहे. वृक्ष लावणे चांगली गोष्ट आहे. वृक्ष एक वृक्ष लावल्यामुळे पर्यावरणाला पर्यावरणापूरक वातावरण तयार होते, त्याच्यापासून सावली तयार होते आणि ऑक्सिजनसुद्धा मिळते. त्यामुळे झाडे लावणे हे अत्य आवश्यक आहे. त्यामुळे आपण माग मागे आपला वृक्षारोपण नगरपंचायतचा घेतला होता, त्यावेळीची मी म्हटलं होतं की एक एक घर एक झाड अशा प्रकारचा कार्यक्रम आपण राबवू. त्याप्रमाणे आमचे मुख्याधिकारी आणि नगरपंचायत मिळून आपण राबवू. आता अजून तिकडे ओपन पेस आहे एक, त्याला कंपाऊंड वगैरे झालेला आहे, त्याच्यातही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण घेऊ. अशा प्रकारे गावामध्ये जिथे जागा भेटेल तिथे वृक्ष लावण्याचा प्रयत्न करू.
आणि सडक अर्जुनी पुरी हिरवी करून टाकू.
सड सडक हिरवीगार झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. न.
आज आपण आपल्या नगरामध्ये झाडाचा वृक्षारोपण करत आहोत, तर आपण जिम्मेदारी घ्या. भविष्याच्या काळानुसार आपल्या बालगोपालांना त्याचा ऑक्सिजन पुरवठा होईल आणि समोर आपल्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि ऑक्सिजन मिळून आपल्या शरीराला त्याचा पुरवठा होईल, एवढेच.